तर आता बघा पाच वाजले आता आणि सकाळपासून व्हिडिओच काय घेतला नाही. आम्ही कामात होतो सकाळपासून, इकडलं काम तिकडलं काम, परत अजून दुसरीकडलं काम. मसाला टाकला पोस्टामध्ये, परत मिरची टाकली कुटायला तिकडं, ह्यांच्याबरोबर मी गेले होते बघा. आणि परत आल्यानंतर लसूण सोलला, त्यांनी ह्यांनी आधीच लसूण सोलाय घेतला होता. यायला मिरची तिकडं द्यायला गेलतो, तिकडं यायला उशीर झाला. बस की बाबू खाली. ह्याला म्हणलं बस माझ्या पशी, तर नको नकोच करतोय, लाजतच आहे. हेच की खाली बस की, देते की. आता अभ्यास आलाय, अभ्यास करायचा आहे. तर आता मसाल्याचं सामान झालं नीट करून आणि मिरची कुटाय तिकडला तिकडं द्यायची आणि सामान नीट करून ठेवलंय. उद्या हे करायचं, भाजायचं, सकाळच्या पारी कुटाय द्यायचं. आता सकाळपासून जिम जिम येते, त्याच्यामुळे चूल काय पेटवता येणार, कांदा पण कापला नाही. इकडे की मसाल्याची पिशवी आहे ती लसूण आहे त्या सोललेला. तर दोन दिवस झालं शूटिंग चालू होतं बघा, राधूला देवी ही केलेलं शूटिंग काय संपलं नाही आणि आता थोडंसं राहिलं या, ते जाईन तासभर. तर त्यासाठी राधूला इकडं तयार केलं होतं, म्हणजे तयार करत होते. मी पुढं केलं, आता पूजा करते. तिला गंधही लावून घेतलं आणि बाकीचं राहिलेलं ते कुंकाचं ते ठिपकाही पूजा देते बघा तिला. त्याला मोबाईल पाहिजे, माझ्याच मागं मागं फिरतोय. तर इकडं राधूच्या पायाला येतं बघा आता ते कुंकाचं पाणी केलंय आणि असं मेहंदी केल्यासारखं लावलंय, मेहंदी लावल्यासारखं बोट रंगवल्यात टिपकं टिपकं तिला आणि हाताला पण देते. पूजाने ते टोपण ती लावून घेतलं, कानातले घातलं. राधू कान दुखतंय का? नाही. ट्युशनला गेलती सकाळी, राधू शाळेत आली, आम्ही निघालो नव्हतो. म्हणली पप्पा मला काय सांगायचं नाही, मी शूटिंगला येणार नाही, माझं ट्युशन बुडतोय, अभ्यास बुडतोय. ट्युशनला गेले, मग बाकीचे इकडले कामं उरकून घेतली, ट्युशनवरून आली आणि जेवण केलं आणि आता बघा ते आवरलंय तिचं. आणि मानवी पण इथं अभ्यास करते, मानवी पण इथंच आली तिच्याबरोबर. तेवढंच आज तिचं ट्युशनला गेल्यावरती अभ्यास पण झाला एवढा तेवढा. दोन दिवस ट्युशन बुडालं सगळं. आज पण बुडत होतं, पण मीच ह्यांना म्हणलं तिच्या टायमाला तिला आणता येईल आणि तीच टाईम झाला शूटिंग लावायला. मानवी काय लिहिते या?
परिसरची रिकाम्या जागा लिहिती.
हा रिकामा जागा हा का र?
रिकाम्या जागा भरा. मम्मी.
ए डोंजा हे मुगदल्या नुसतं खाऊ गुल्या आहे, खाऊ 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 करत आहे का नाही? ए डबऱ्या कुठं जाईन तिथं हाताने घेऊन खाते. होय काय ना गे माव, आता काय काय खाल्लं?
कडी लावली.
जा उठ तिकडं खेळ, उठ.
हम्म.
ह्यांनी बसलं तिकडं. आणि सकाळपासून नुसता आभाळ आहे. रात्री तर रातभर पाऊस होता, सकाळी पण पाऊस होता, पार दहा वाजता पाऊस उघडला. तर बघा किती आभाळ आलंय. सकाळपासून आभाळ आहे बरं का, सकाळी तर लय आभाळ होतं. पाऊस येतोय काय काय माहित आज पण. आणि माझं तर घटाचं धुणं सारवून हे सगळं कधी होतंय, भांडे हे काढून काय माहिती. आता ज्या दिवशी घट बसन त्या दिवशी घरातला पसारा हे काढायचा. काय खरं नाही. हो मा इकडे, हो मा इकडे इकडे की पाण्यात नाचतोय.